आज आपण तांदूळ पिठाचे छान असे खमंग खुसखुशीत वडे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तांदूळ पिठाचे वडे चवीला खूप छान लागतात, वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असा मस्त या ठिकाणी आपला वडा तयार झालेला आहे. बऱ्याच प्रकारचे वडे खाल्लेले असतात आपण, परंतु तुम्ही तांदूळ पिठाचा वडा बनवून बघा, अगदी छान होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करायचा. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं फुलून आल्यानंतर दोन चमचे तीळ टाकायचे आहे. तीळ परतवून घ्यायची थोडीशी किंचित एकदम. नंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आवडीप्रमाणे. हिरव्या मिरच्या परतवून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर ज्या वाटीने मी तांदूळचं पीठ घेणार आहे त्याच वाटीने मी आता दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. दीड वाटी पाणी टाकलेलं आहे ह्या वाटीने. ह्याच वाटीने आपण पीठ घेणार आहोत. कोथिंबीर टाकूया, बारीक कट केलेली मूठभर कोथिंबीर टाकायची आहे. आता हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळतं तोपर्यंत आपण एक बटाटा घेणार आहोत. ह्या बटाट्याच्या वरची साल काढून घेतलेली आहे. कच्चाच बटाटा आहे. कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे किसणीवर आणि किसून झाल्यानंतर हा बटाट्याचा किस देखील आपल्याला त्या फोडणीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर बटाटा किसून घेऊया. आता हा किसून घेतलेला बटाटा न धुताच आपल्याला फोडणीच्या पाण्यात टाकायचा आहे. सुरुवातीला मी बटाटा धुवून घेतला साल काढल्यानंतर. किसून झाल्यानंतर बटाटा धुवायचा नाही, त्या बटाट्याचा छान असा अर्क उतरतो ह्या फोडणीमध्ये. बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे. पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक वाटी मी तांदूळचं पीठ घेणार आहे, त्याच्यासाठी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता बघा, ज्या वाटीने आपण दीड वाटी पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी या ठिकाणी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मग लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. व्यवस्थित असं छान पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान वाफतं.
आता बघा, या ठिकाणी व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी गॅस बंद करते आणि हे पीठ आपण पाच मिनिट झाकून ठेवणार आहोत. तर गॅस बंद करून आता एक झाकण झाकून पाच मिनिट आपण हे पीठ वाफवू देऊया. पाच मिनिट झाल्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेऊ आणि आता जे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे वड्यांचं ते टाकायचं आहे आणि हे पीठ हात लावण्या इतपत कोमट झालं की लगेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. सर्व पीठ काढून घेतलं आणि थंड पाणी घ्यायचं थोडंसं. हाताला थंड पाणी लावून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटका बसत नाही. पीठ छान वाफलेलं आहे, व्यवस्थित पाण्यामध्ये ते शिजलेलं आहे. आता फक्त आपल्याला थोडंसं हे मळून घ्यायचं आहे. मळल्यामुळे वडे बनवताना छान एकसंध असे वडे तयार होतात. पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेऊया. तर या ठिकाणी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे छान वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर वडे तयार करण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊ आणि वडे बनवून घेऊया. आता हे वडे तुम्ही असेच प्लेन चपटे देखील ठेवू शकतात किंवा मध्ये एक छिद्र करून मेंदू वड्यांसारखा देखील तुम्ही याला आकार देऊ शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे वडे तयार करू शकतात. थोडंसं पाण्याचं बोट करायचं आहे आणि मध्ये एक छिद्र करायचं आहे, म्हणजे हे मेंदू वड्यांसारखे दिसतात किंवा प्लेन देखील तुम्ही बनवू शकतात. तर बघा, हा एक वडा तयार झालेला आहे. प्लेन देखील वडे मी बनवणार आहे, दोन तीन प्लेन वडे बनवू. वडे थोडेसे आकर्षक दिसण्यासाठी थोडंसं छिद्र आतमध्ये बनवलं की वडे दिसायला पण चांगले दिसतात आणि प्लेनही चांगले दिसतात. आता चार वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण सर्वात प्रथम तळून घेऊ, मग बाकीचे वडे बनवू. तर या ठिकाणी तेल चांगलं गरम झालेलं आहे. अजिबात तेल पीत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडे छान आतपर्यंत खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात. तर दोन्ही बाजूंनी वडे तळून घेऊया.
आणि लवकरही होतात, खूप वेळ लागत नाही. दोन्ही बाजूंनी छान असे वडे या ठिकाणी थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत क्रीम गोल्डन क्रीम कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. हे बघा, आणि मस्त दिसत आहेत, चवीला पण खूप छान लागतात. आता हे वडे काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व वडे आपण बनवून घेणार आहोत आणि तळून घेणार आहोत. पुढचे देखील वडे बनवून घेतलेले आहेत, तेही तेलात सोडूया. हे बघा, अशा पद्धतीने हे चपटे वडे आहेत, म्हणजे छिद्र न करता या ठिकाणी ते वडे बनवलेले आहेत. तर हे दुसरी बॅच देखील वड्यांची छान अशी दोन्ही बाजूंनी तळून घेतलेली आहे आणि मस्त खमंग खुसखुशीत सगळे वडे या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बाहेर बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत असे खमंग खुसखुशीत तांदूळ पिठाचे वडे या ठिकाणी तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.